नमस्कार, मी चंद्रकांत दादा लोंढे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सामाजिक न्याय विभाग प्रदेश उपप्रमुख. मी सर्वांना सांगू इच्छितो, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे हे क्रांतिकारकांचे प्रेरणास्थान होते. त्याचप्रमाणे अनेक सामाजिक समर्थेचे ज्येष्ठ स्रोत होते. या अशाच सामाजिक स्रोत असलेल्या व मार्गदर्शक असलेल्या क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचे चिंचवड स्टेशन इथं असलेल्या स्मारकाला Pimpri चिंचवड महानगरपालिकेने सुधारित विकास आराखड्यामधून वगळलेला असून या विकास आराखड्यामध्ये इथं मेट्रो व्यवस्थापनाला ही जागा दिलेली आहे असा उल्लेख झालेला असल्याकारणाने तमाम Pimpri चिंचवडमधील मातंग समाजाला व मातंग बांधवांना मी आवाहन करतो की याबाबत प्रशासनाच्या विरोधात हरकती दाखल करणं गरजेचं आहे आणि ह्या हरकती दाखल केल्यामुळं आपल्याला न्याय मिळणे हे खूप गरजेचं आहे. हरकती दाखल करण्यासाठी आपल्याला पुढील 60 दिवसाचा कालावधी होता, त्या 60 पैकी 30 दिवस हे निघून गेलेले आहेत. माझे मातंग बांधवांना विनंती आहे, जेवढ्या जास्तीत जास्त संख्येने आपल्याला या हरकती दाखल करून तमाम मातंग बांधवांचे क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांना न्याय देण्यासाठी आपल्याला हरकती घेणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त संख्येत समाजाच्या वतीने हरकती नोंदवा आणि आज आपल्या
तुम्ही म्हणताय विकास आराखड्यामधून जर स्मारक वगळले, पण स्मारक तर या ठिकाणी आता अस्तित्वात आहे.
अस्तित्वात असताना सुद्धा मला प्रामुख्याने सांगायचं की गेली कित्येक वर्षापासून Pimpri चिंचवड महानगरपालिका या स्मारकासाठी जयंती महोत्सव कमिटी उत्सव साजरा करते, त्याला निधी आरक्षित करते, निधी दिला जातो आणि स्मारकही महानगरपालिकेने उभं केलेलं असताना देखील आज Pimpri चिंचवड महानगरपालिकेने सुधारित आरक्षणाच्या आराखड्यातून क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं स्मारक हे वगळलेलं आहे. मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे मित्रांनो, आज मी याबाबत जशी मला माहिती कळाली तेव्हा मी गुगलवर सर्च केला असता स्पष्ट शब्दात गुगलने दाखवलेलं आहे की Pimpri चिंचवड महापालिकेच्या वतीनं लहुजी वस्ताद साळवे स्मारकाची स्थापना अद्याप झालेली नाही. मी आज पत्रकार बांधवांनो ही प्रेस तुम्हाला देणार आहे. इथं स्पष्ट उल्लेख केलेला असताना आजही मातंग बांधवांना उपेक्षित ठेवणाऱ्या महानगरपालिकेचा मी निषेध करतो, जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर तुम्हाला सर्वांना सांगतो की हे दुर्दैव आहे. Pimpri चिंचवड महानगरपालिकेचं सगळ्यात मोठं दुर्दैव मातंग समाजाचं जर असेल तर या ज्यांच्या वार्डात, ज्यांच्या प्रभागामध्ये, ज्या महानगरपालिकेने, या महाराष्ट्र शासनाने हे दृढ कर्म केलेलं आहे, दृष्ट कर्म केलेलं आहे, या प्रभागामध्ये स्वतः आमदार अमित गोरखे यांना इथं आमदारकी दिलेलं आहे. ते आमच्या मातंग समाजाचे आहेत. माझी विनंती आहे की यांनीही याचा पाठपुरावा करावा आणि ह्या मातंग समाजावर झालेला अन्याय हा त्यांनी उघड्या डोळ्याने न पाहता त्यांनी ह्या शासनाच्या विरोधात रस्त्यावर उतरलं पाहिजे. आम्ही तमाम मातंग बांधव त्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहोत, त्यांच्या खांद्याला खांदा लावून याचा पाठपुरावा करू. परंतु समाजाच्या वतीनं समाजाचं नेतृत्व म्हणून समाजाचं नेतृत्व असल्या कारणानं आज ज्या युती सरकारनं त्यांना विधान परिषदेवर घेतलेलं आहे, त्या विधान परिषदेवर मातंग समाजाचा हा एक प्रश्न म्हणून त्यांनी आज याचा पाठपुरावा करावा. मला खेद वाटतोय की ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आली नाही, परंतु आज जर निदर्शनास आलेली आहे तर त्यांनी याचा पाठपुरावा करावा आणि समाजावर जी ओढवलेली परिस्थिती आहे, समाजाच्या बाबतीत जो घडलेला हा प्रकार आहे आणि ह्या स्मारकाबाबतीत जी निष्क्रियता दाखवलेली आहे महानगरपालिकेने, यासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा. आणि माझी विनंती आहे, आजी माजी महानगरपालिकेचे आपले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नगरसेवक असतील मातंग समाजाचे, आणि हे तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने अण्णाभाऊ साठे स्मारक समितीची एक कोर कमिटी आहे, त्या कोर कमिटीलाही माझी विनंती आहे, हेवे देवे साईडला करून आज आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, अस्तित्वासाठी जागण्याची वेळ आलेली आहे. माझी तमाम बांधवांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी हरकती नोंदवण्यासाठी पिंपरी चिंचवड शहरातल्याच नव्हे तर सर्व नागरिकांना आव्हान करणं गरजेचं आहे. त्याचाच एक घटक म्हणून मी स्वतः चंद्रकांत दादा लोंढे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष म्हणून मी स्वतः हरकत दाखल केलेली आहे. आपणही सर्वांनी हरकती दाखल करून या प्रशासनाला जाग आणून देणं गरजेचं आहे.
फक्त हरकती दाखल कर,
ज्या पद्धतीने आपण पाहिलं, ज्या पद्धतीने परिसरामध्ये भक्तिशक्ती चौकामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकावर त्याच पद्धतीने मेट्रो आणि महानगरपालिकेने अन्याय केलेला आहे, तसाच पद्धतीने आता या ठिकाणी लहुजी वस्ताद साळवे यांच्याही स्मारकावरती असं करण्यात आहे. तर यामध्ये मातंग समाज आपल्या स्वतःच्या अस्मितेसाठी रस्त्यावर उतरण्याची काही हिंमत दाखवणार आहे का नाही आहे?
नक्कीच आमचं म्हणणंच हेच आहे की पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज मोठ्या संख्येने मातंग समाज आहे. या मातंग समाजाची ताकद जर आज सगळ्यांना दाखवायची असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांना दाखवायचं असेल, तर माझी समाज बांधवांबरोबर आमदारांनाही विनंती आहे की आत्ता तरी रस्त्यावर उतरा. ही समाजासाठी रस्त्यावर उतरण्याची खूप मोठी लढाई आहे आणि या लढाईमध्ये आमदारांना मागे न राहता या मातंग बांधवांना एकत्र घेऊन जर आज आयुक्तांचा दरवाजा ठोठवला तर नक्कीच आज शासन मुंबईमध्ये आज आपल्या महाराष्ट्र शासनातही आपलं सरकार आहे आणि केंद्रातही आपलं सरकार आहे. माझ्या आमदारांना विनंती आहे की तुमचे आणि मुख्यमंत्र्यांचे चांगले संबंध आहेत, तुम्ही त्यांच्याशी पाठपुरावा करून हा मातंग बांधवांचा जो काही DPR प्लॅनमध्ये हा वंचित ठेवण्याचं काम केलेलं आहे, या वंचित झालेल्या समाजाला तुम्ही कुठेतरी बाहेर काढावं आणि आज तरी समाजाच्या प्रश्नासाठी आपण जनतेत यावं, ही माझी तुम्हाला विनंती आहे.
फक्त हरकती दाखल करणार का एखादा आंदोलनाची तयारी देखील आपण आहे?
आम्ही हरकतीत बरोबर एक जाहीर आंदोलन लावणार आहोत. माझं मातंग समाजाच्या पिंपरी चिंचवड नव्हे, पूर्ण महाराष्ट्रातल्या मातंग समाजाबद्दल प्रेम असलेल्या माझ्या मातंग बांधवांशी चर्चा झालेली आहे. माझं दुपारी जसं मला कळालं, मी जसा DPR plan पाहिला त्याच वेळी त्या क्षणी मी आणि माझ्या मातंग बांधवांशी मी चर्चा केलेली आहे. तात्काळ 15 दिवसामध्ये जर आयुक्तांनी यावर भूमिका स्पष्ट नाही केली तर पुढच्या 30 दिवसामध्ये हा जो DPRचा जो वेळ दिलेला आहे, कालावधी दिलेला आहे, त्याच्या अगोदर जर यांनी आमच्या अटी शर्ती मान्य नाही केल्या आणि हा DPR जर नाही बदलला तर आम्ही महानगरपालिकेच्या गेटवरती धरणे आंदोलन करण्याची भूमिका आम्ही नक्कीच राबवणार आहोत.
याबद्दल आयुक्ताशी काही चर्चा झाली आहे का?
नाही, आज मला आजच 4 वाजता कळलेलं आहे. आयुक्तांशी चर्चा करण्यापेक्षा आयुक्तांकडून रिझल्ट घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आयुक्त आज आम्हाला कळतंय की बाबा युती सरकारला फॉर असल्यासारखी त्यांची काम होत असतील, तर मला नाही वाटत की समाजाच्या वतीनं जर तिथं काही प्रश्न टाकले तर त्यांनी अडवणूक करतील.